तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. भीमा केसरी दोन हजार चोवीस महाराष्ट्र केसरी व पंजाब केसरी यांच्यात होणार कुस्ती दंगल. भीमा केसरी दोन हजार चोवीस निकाली कुस्त्यांचा थरार रंगणार. पश्चिम महाराष्ट्र विरुद्ध उत्तर भारत लढतीमुळे स्पर्धा देशभरात गाजणार. चेअरमन विश्वराज महाडिक. भीमा केसरी कुस्ती दंगल गाजणार. पश्चिम महाराष्ट्र विरुद्ध उत्तर भारत लढतीमुळे शड्डूचा आवाज देशात घुमणार. भीमा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय भीमराव महाडिक यांच्या स्मृतीनिमित्त व संसदरत्न राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक सात जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ येथे भीमा केसरी निकाली कुस्ती स्पर्धेचा थरार रंगणार आहे. कुस्ती शौकीनांना नामवंत मल्लांच्या कुस्त्या पाहता याव्यात, तसेच या कुस्ती स्पर्धेतून सभासदांच्या मुलांनी प्रेरणा घ्यावी व स्थानिक नवपैलवान घडावेत या उद्देशाने चेअरमन विश्वराज महाडिक यांच्या संकल्पनेतून भीमा केसरी या स्पर्धेचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. प्रमुख आकर्षण असणाऱ्या भीमा केसरी, भीमा कामगार केसरी, भीमा सभासद केसरी आणि भीमा साखर केसरी या चार कुस्त्यांपूर्वी नोंद केलेल्या नवोदित पैलवानांच्या कुस्त्या होतील. गतवर्षी झालेल्या भीमा केसरी स्पर्धेचं अतिशय चोख आणि नेटकं नियोजन करत चेअरमन विश्वराज महाडिक यांनी महाराष्ट्रातील कुस्तीप्रेमींना सुखद धक्का दिला होता. अगदी राज्य पातळीवर होणाऱ्या प्रमुख स्पर्धांच्या तोडीस तोड नियोजन करत भीमा केसरीला जिल्हा स्तरावर नाही तर राज्यस्तरावरून नावारूपाला आणलं. गतवर्षीचा भीमा केसरी विजेता सिकंदर शेख याने महाराष्ट्र केसरी किताब पटकवल्याने भीमा केसरी ही महाराष्ट्र केसरीची सेमीफायनल ठरली होती. भीमा केसरीची मानाची गदा उचलण्यासाठी यंदा चक्क महाराष्ट्र केसरी विजेता सिकंदर शेख व पंजाब केसरी विजेता प्रदीप सिंग जिरकपूर यांच्यात कुस्ती दंगल होणार आहे. त्यातच यावर्षी पश्चिम महाराष्ट्र विरुद्ध उत्तम उत्तर भारत असा कुस्त्यांचा थरार अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रासह देशातील कुस्ती शौकीनांचे लक्ष भीमा केसरीकडे लागून राहिले आहे. पंधरा लाखांपेक्षा जास्तीच्या रकमेच्या बक्षिसांची लयलूट असे असेल कुस्ती सामन्यांचं स्वरूप. भीमा केसरी किताबासाठी भीमा केसरी व महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पंजाब केसरी पैलवान प्रदीप सिंग जिरकपूर, भीमा कामगार केसरी पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध पैलवान विशाल भुंदू, भीमा सभासद केसरी पैलवान माऊली कोकाटे, पैलवान गुरुजीत गुरुजीत मारगोड, भीमा साखर केसरी महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान दिनेश गोलिया. सुश्राव्य व उत्कंठावर्धक समालोचन व निवेदन. नवीन कुस्ती पाहणाऱ्या कुस्ती शौकीनांना कुस्ती व त्यातील डाव प्रतिडाव याबाबत सोप्या भाषेत माहिती मिळावी यासाठी निवेदक व समालोचक म्हणून धनाजी मदने, अशोक धोत्रे हे काम पाहणार आहेत. पश्चिम महाराष्ट्र विरुद्ध उत्तर भारत लढतीमुळे शड्डूचा आवाज देशात घुमणार. संसदरत्न राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांचा नागरी सत्कार. देशभरातून कुस्ती शौकीन येतील याचा विचार करून भव्य प्रेक्षक गॅलरी. चेअरमन विश्वराज महाडिक. भीमा केसरीसाठी यावर्षी गतवेळचा भीमा केसरी व महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख व पंजाब केसरी प्रदीप सिंग झिरकपूर यांच्यात कुस्ती होणार आहे. लाल मातीत होणाऱ्या कुस्त्या पाहण्यासाठी महाराष्ट्रासह देशभरातून कुस्ती शौकीन येणार आहेत. सर्वांना विना अडथळा कुस्ती पाहता यावी यासाठी भव्य प्रेक्षक गॅलरी तयार केली आहे.
खासदार महोत्सव याच्या अंतर्गत आपण आणलेला आहे आणि यामध्ये बरेचसे कार्यक्रम असे आहेत जे गेले पंधरा वर्ष झालं आपण त्याचं आयोजन करतोय. प्रामुख्याने भीमा फेस्टिवलचा कार्यक्रम, त्यानंतर फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा भीमा कृषी प्रदर्शन, ज्याला लाखोच्या संख्येने शेतकरी बांधव त्या ठिकाणी येतात. शिष्यवृत्ती स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, स्कूलच्या कॉलेजच्या मुलांसाठी, भागीरथी महिला संस्थेअंतर्गत आमच्या आई महिलांसाठी विविध का कार्यक्रम भरवून आणतात. आणि मग गेले काही वर्ष झालं क्रीडा आणि खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी शाळेतल्या व कॉलेजच्या मुलांसाठी वेग वेगवेगळ्या स्पर्धांचं आपण आयोजन करतो. त्यामध्ये football, basketball, rugby, hockey, karate, fencing, बुद्धिबळ आणि मलखंब असे एकूण एकवीस खेळांचं स्पर्धा आपण आयोजित करतो. आणि मग खासदार महोत्सवाच्या अंतर्गत यावर्षी भीमा सहकारी साखर कारखान्यावर आपण भव्य अशा कुस्ती मैदानाचं आयोजन केलेलं आहे. कारण महाडिक परिवाराची जी काही ख्याती आहे, महाडिक परिवाराची जी ओळख आहे ती कुठल्या खेळामुळे असेल तर ती नक्कीच कुस्ती आहे. कारण आमचे आजोबा भीमा कारखान्याचे संस्थापक चेअरमन कैलासवासी पैलवान भीमरावदादा महाडिक हे फार मोठे पैलवान होते. हे आजकालचे आजचे जे दिग्गज पैलवान आहेत ते त्यांना गुरु मानायचे. त्यानंतर ती प्रथा आम्ही कायम ठेवलेली आहे. याआधी सुद्धा मोठ्या प्रमाणात भीमा केसरी ही स्पर्धा कारखान्यावर आयोजित केलेली आहे आणि थोड्याच कालावधीमध्ये या स्पर्धेने मोठं नावलौकिक मिळवलेलं आहे. मागच्या वर्षी आपल्या लक्षात असेल सिकंदर शेख हे भीमा केसरी झाले आणि त्यानंतर ह्या वर्षी ते महाराष्ट्र केसरी होऊन पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये सामील होणार आहेत. ह्या वर्षी नाविन्य काय जर ह्या स्पर्धेचं असेल तर आपण उत्तर भारत विरुद्ध पश्चिम महाराष्ट्र अशा कुस्त्या आपण निकाली कुस्त्या आपण लावलेल्या आहेत. सिकंदर शेख असतील, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील असतील, उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, माऊली कोकाटे यांच्या विरुद्ध उत्तर भारतमधले आपण काही पैलवान या ठिकाणी आणणार आहे. बरीचशी उत्सुकता भीमा कारखान्याच्या सभासदांमध्ये किंवा ह्या जिल्ह्यातील अनेक प्रेक्षकांमध्ये, कुस्ती शौकीन जे असतील त्यांच्यामध्ये आहे.
राज्यभरातून विविध आखाड्यातून मोठ्या प्रमाणात पैलवान या ठिकाणी कुस्ती करण्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर बरेचसे शौकीन कुस्ती बघण्यासाठी येणार आहेत. फार जंगी कुस्त्याचं नियोजन आपण कारखान्या कार्यस्थळावर यावर्षी केलेलं आहे. मी सर्व पत्रकार बंधूंना पण विनंती करतो, आपण सुद्धा उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
कोण कोण प्रमुख उपस्थित राहणार आहे?
धन्यवाद.
मागच्या वेळेस जसं विजयसिंह मोहिते पाटील आले होते, त्या पद्धतीनं जिल्ह्यातील राजकीय नेते.
आपण आमंत्रण सर्व मोठ्या नेत्यांना दिलेलं आहे. ह्या वर्षी खास करून चंद्रकांत दादा पाटील हे आता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत. तर आपण दादांना निमंत्रण दिलेलं आहे, त्यांचा होकार सुद्धा आला होता, पण नेमकं सात जानेवारी या तारखेलाच पुण्यामध्ये एक मोठी बैठक भारतीय जनता पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची ठेवलेली आहे. ते म्हणले दादा शक्य असेल तर आपण उपस्थिती दर्शवतो म्हणले आम्हाला दादा.
गेल्या वेळेस साहेब आले नव्हते, त्यावेळेस येणार होतं.
यावर्षी शंभर टक्के साहेब या कार्यक्रमाला असणार आहेत.
कारण राज्यसभा खासदार मिळाल्यानंतर मागच्या कार्यक्रमाला व्हर्च्युअल व्हिडिओद्वारे, कॉन्फरन्सद्वारे शुभेच्छा दिल्या होत्या. आता ते प्रत्यक्षात उभं राहणार आहेत आणि सर्व इतरांना काय ते संदेश देणार आहे कार्यकर्त्यांना?
नाही नाही नक्कीच, कारण मागच्या वर्षी तुम्ही पण होताच त्या कार्यक्रमाला, बरीचशी गडबड झाली होती, कारण साहेबांसाठी हा आम्ही कार्यक्रम आयोजित करतो. पण मागच्या वर्षी साहेब दिल्लीच्या एका मीटिंगमध्ये, बरेचसे कार्यक्रम असतात, बरेचसे महत्त्वाचे मीटिंग असतात, खासदारांची जबाबदारी फार मोठी असते आणि त्यावेळीच आदरणीय अमित शाह साहेबांच्या समावेशात ती मीटिंग होती. त्या अशा एका परिस्थितीमध्ये येणं त्यांना शक्य झालं नाही, पण उद्या नक्की साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहतील.
बक्षीस स्वरूप कसं असेल?
बक्षीस आपण.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भीमा केसरी कुस्ती स्पर्धाचं मैदान मोठ्या रंगतदार ठरणार आहे. तर अ, उद्याची तयारी कशा कशा पद्धतीने चालू आहे, काय सांगाल?
तयारी आखाड्याची तयारी चालू आहे. आखाड्यावर माती टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यावर पाणी मारून त्याची सगळी साफसफाई मातीची व्यवस्थित चालू आहे.
मशागत.
मशागत चालू आहे मातीची आणि गॅलरी, आम्ही गॅलरीचं बी पूर्ण काम केलेलं आहे, स्टेज केलेलं आहे येणाऱ्या नेत्यांच्यासाठी आणि अगदी जोरात तयारी चालू आहे आणि अंतिम टप्प्यात आज पूर्ण काम होईल सगळं पूर्ण आखाड्याचं.
बरं. गेल्या वेळेस सुद्धा सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी पंजाबचे जे पैलवान होते त्यांच्याबरोबर झुंज पाहायला मिळाली.
भूपेंद्र सिंग. हम्म.
उद्या देखील सिकंदर शेख यांची झुंज पाहायला मिळणार का?
हा, मिळणार, अगदी जोरात मिळणार. कुस्तीचं कसं असतंय, कुस्ती कोण पाडल कोण जिंकल काय सांगता येत नाही, परंतु कुस्ती ही जोरात होणार उद्या सिकंदर शेखची.
गेल्या वर्षी आपल्या भीमा केसरी झाला, त्याच्यानंतर तो महाराष्ट्र केसरी झाला. यंदा तो इथून इथून भीमा केसरी होऊन हिंद केसरी होईल का अशी चर्चा जनतेत चाललेली आहे. आता होईल, कुस्ती आहे ती, कोण पाडल कोण जिंकल काय सांगता येत नसते. ती कुस्ती उद्या जोरात होईल.
कुस्ती शौकीनांना तुम्ही काय संदेश द्याल उद्याच्या कार्यक्रमासाठी?
उद्याच्या कार्यक्रमासाठी कुस्त्या उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत असा सामना उद्या रंगणार आहे आणि ही कुस्ती बघण्यासाठी सर्व प्रेक्षकांनी येऊन मैदानाची शोभा वाढवावी आणि खासदार धनंजय साहेब महाडिक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्याव्यात हे आमचे सर्वांना.
हा,
मी पैलवान आसिफ शेख. ह्या कुस्ती मैदानासाठी सर्व आजूबाजूच्या परिसरातल्या माणसांनी पूर्ण कुस्तीचा लाभ घ्यावा आणि आमच्या विश्वराज महाडिक भैया महाडिकांनी करेक्ट सगळं नियोजन केलेलं आहे. याचा लाभ सगळ्या कुस्ती शौकीनांनी घ्यावा. हे मी
उद्या मोठ उद्या मोठं भीमा कुस्ती केसरी हे मोठं मैदान भरतं या पश्चिम महाराष्ट्रातील. अनेक दिग्गज पैलवान सुद्धा येणार आहेत.
पश्चिम महाराष्ट्रात नाही, भारतातलं एक एक नंबरचं मैदान आहे, टॉप मैदान आहे.
मिनी महाराष्ट्र केसरी.
मिनी महाराष्ट्र केसरी नऊ महाराष्ट्र केसरी आहे.
बर, या निमित्ताने सर्वांना काय आवाहन करता?
ह्याचा सर सर्वांना सर्वांनी लाभ घ्यावा, शोभा वाढवावी.
बरं, शोभा वाढवावी.